बुलढाणा जिल्ह्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी खालील तपशिलानुसार अर्ज करावेत. एकूण रिक्त पदे 94. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. मेडिकल ऑफिसर, पदसंख्या 37+12, शैक्षणिक पात्रता MBBS पदवी, वेतन 60,000 रुपये प्रति महिना. एंटमोलॉजिस्ट, पदसंख्या 7, शैक्षणिक पात्रता MSc झुलॉजीसह 5 वर्षाचा अनुभव, वेतन 40,000 रुपये प्रति महिना. पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट, पदसंख्या 7, शैक्षणिक पात्रता MBBS किंवा BDS, BMS, BHMS, BUMS, BSc नर्सिंगसह MPH, MHA, MBA, वेतन 35,000 रुपये प्रति महिना. लॅब टेक्निशियन, पदसंख्या 14, शैक्षणिक पात्रता 12वी विज्ञान शाखा उत्तीर्ण आणि मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजी डिप्लोमा, वेतन 17,000 रुपये प्रति महिना. स्टाफ नर्स, पदसंख्या 10, शैक्षणिक पात्रता GNM किंवा BSc nursing, वेतन 20,000 रुपये प्रति महिना. मल्टीपर्पज हेल्थ वर्कर, पदसंख्या 7, शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण आणि मल्टीपर्पज हेल्थ वर्कर कोर्स, वेतन 18,000 रुपये प्रति महिना. नोकरीचे ठिकाण बुलढाणा. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन. अर्ज शुल्क खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी 150 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारासाठी 100 रुपये. अर्ज करण्याची शेवटची तारीख 4 एप्रिल 2027. अर्ज सादर करण्याचा पत्ता: जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद बुलढाणा. अधिक माहितीसाठी आणि अर्जाच्या नमुन्यासाठी जिल्हा परिषद बुलढाणाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी. उमेदवारांनी अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे संलग्न करावीत.